माळेगाव सहकारी साखर कारखाना बारामतीतला मोठा कारखाना. या कारखान्याची निवडणूक होतीये. या निमित्तानं बारामतीतलं राजकारण चांगलंच तापलंय. या सहकारी साखर कारखान्याच्या निमित्तानं पुन्हा एकदा राज्याला काका विरुद्ध पुतण्या हा सामना पाहावा लागणार आहे. म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का हा प्रश्न राज्यात चर्चेत असताना माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीमुळं हा दुरावा आणखी वाढण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. sharad pawar आणि ajit pawar हे दोघेही माळेगाव कारखान्याच्या कामगिरीचं श्रेय घेताना दिसत आहेत. त्यातही ही निवडणूक तिरंगी होतीये. असं असलं तरी एकटे ajit pawar या निवडणुकीसाठी झोकून देऊन राबताना दिसत आहेत. शरद पवारांच्या गोविंद बागेत कार्यकर्त्यांची गर्दी होतानाही sharad pawar निवडणुकीच्या रणसंग्रामापासून दूर दिसत आहेत. तर ajit pawar मात्र लागोपाठ सभा घेत निवडणूक गांभीर्यानं घेताना दिसत आहेत. पण खरंच अजित पवारांनी साध्या कारखान्याच्या निवडणुकीची धास्ती घेतली आहे का? जर हो असं असेल तर कारण काय? माळेगाव कारखान्याचं राजकारण इतकं रंगतदार का होत आहे? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, लोकमत डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. माळेगाव सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक होतीये. एकवीस जागांसाठी ही निवडणूक होतीये. त्यासाठी सहाशेच्या आसपास अर्ज दाखल झालेत. यासाठी एकोणीस हजार सातशे सभासद मतदान करणार आहेत. ही निवडणूक तीन गटात होणार आहे. यातला पहिला गट अजित पवारांचा आहे, दुसरा गट शरद पवारांचा आहे, तर तिसरा गट chandrarao taware आणि रंजन तावरे यांचा आहे. यात ajit pawar यांनी उमेदवारी अर्ज दाखल करत अध्यक्षपदासाठीही स्वतःचं नाव जाहीर केलंय. एकीकडे sharad pawar ही निवडणूक म्हणजे स्थानिक प्रश्न आहे असं म्हणतायत, त्याचवेळी ajit pawar मात्र टोकाची भूमिका घेताना दिसतायत. अगदी मी जिवंत असेपर्यंत हा कारखाना सहकारीच राहील असं वक्तव्य अजित पवारांनी एका सभेत केलंय. पण खरंच अजित पवारांनी या निवडणुकीची इतकी धास्ती का घेतली आहे? याची कारणं काय आहेत ती पाहणार आहोत, ज्यामुळं अजित पवारांसाठी कारखान्यावर सत्ता मिळवणं का गरजेचं आहे हे समजून घेता येईल. माळेगावच्या निवडणुकीत ajit pawar यांचं श्री निळकंठेश्वर पॅनल विरोधात chandrarao taware यांचं सहकार बचाव शेतकरी पॅनल विरोधात sharad pawar गटाचं बळीराजा सहकार बचाव पॅनल निवडणुकीच्या रिंगणात आहे. ajit pawar राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. त्यांच्या ताब्यात जिल्ह्यातले चौदा कारखाने आहेत. पण तरी माळेगाव कारखान्यावरच्या सत्तेसाठी अजित पवारांची धडपड का सुरू आहे याची कारणं सविस्तर पाहूया. माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक दर पाच वर्षांनी होते. यंदाची ही निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात पडलेल्या फुटीनंतरची पहिली निवडणूक आहे. लोकसभा आणि विधानसभा दोन्ही निवडणुका झाल्या. लोकसभा निवडणुकीत शरद पवारांच्या पक्षाच्या सुप्रिया सुळे जिंकल्या, तर विधानसभा निवडणुकीत युगेंद्र पवारांना हरवत अजित पवारांनी दादागिरी कायम असल्याचं दाखवून दिलं. पण तरी बारामतीच्या जनतेत साहेब की दादा हा संभ्रम कायम आहे. त्यामुळं जर बारामतीच्या राजकारणावर वर्चस्व मिळवायचं असेल तर अजित पवारांसाठी माळेगाव साखर कारखान्याची सत्ता असणं गरजेचं आहे.
राज्यात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. बारामतीतली मोठी सहकारी संस्था म्हणून माळेगाव कारखान्याची ओळख आहे. या कारखान्याच्या निमित्तानं स्थानिक जनतेत आपली प्रतिमा आणखी उजळ करण्याची संधी अजित पवारांकडे आहे. माळेगाव साखर कारखान्यातील निकालावरच अजित पवारांच्या बारामतीच्या राजकारणाची दिशा ठरणार असल्याचं बोललं जात आहे. या निवडणुकीत अजित पवारांसमोर सहकार महर्षी chandrarao taware यांच्या पॅनलचं तगडं आव्हान आहे. या chandrarao tawareंनी शरद पवारांची तब्बल चाळीस वर्ष साथ दिली आहे. त्याचवेळी chandrarao taware आणि अजित पवार यांच्यातला संघर्ष अगदी अजित पवारांच्या सुरुवातीच्या काळापासून ते आजवर कायम आहे. त्यामुळं तावरेंचा पराभव करून सत्ता मिळवणं हे अजित पवारांसमोर ध्येय आहे. गेल्या पाच वर्षात कारखान्याबाबत अनेक तक्रारी आहेत. कामगारांचे पगार होत नाहीयेत. कारखान्याच्या केमिकलयुक्त पाण्यामुळे नदीचं पाणी दूषित होत आहे. यामुळं विरोधी पॅनलनी अजित पवारांविरोधात दंड थोपटलेत. पण विरोधकांच्या एकजुटीचा हा डाव हाणून पाडायचा असेल तर अजित पवारांना कारखान्याची सत्ता कायम राखण्याची गरज आहे. त्यासाठी अजित पवारांनी स्वतःची उमेदवारी जाहीर केल्याचंही बोललं जात आहे. chandrarao taware यांनी दोन वेळा पवार घराण्याला दणका देत माळेगाव कारखान्यावर सत्ता मिळवली होती. या तावरेंच्या पॅनलसह आता शरद पवार गटही अजित पवारांच्या विरोधात आहे. त्यामुळे माळेगावच्या निवडणुकीत पॅनल टू पॅनल मतदान, क्रॉस वोटिंग याला लगाम घालण्यासाठी अजित पवार स्वतः रिंगणात उतरल्याची चर्चा आहे. अजित पवारांनी विधानसभा निवडणुकीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीला धक्का दिला. त्यात अजित पवारांचा पक्ष सत्तेत आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोक अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करायला हवे असतील तर बारामतीत दबावाचं राजकारण खेळण्याचा अजित पवारांचा मानस या निवडणुकीच्या माध्यमातून असू शकतो. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत शरद पवारांची भूमिका नेहमीच निर्णायक राहिली आहे. आता राष्ट्रवादीतील फुटीनंतर या निवडणुकीत शरद पवार कुणाला कौल देणार यावर कारखान्याचा निकाल अवलंबून असणार. आता या निवडणुकीत शरद पवारांचा गटही निवडणुकीच्या रिंगणात आहे आणि विरोधात अजित पवारांचा गट आहे. जरी शरद पवारांनी ही निवडणूक गांभीर्याने घेतली नसल्याचं सांगितलं असलं तरी युगेंद्र पवार आणि सुप्रिया सुळेंकडून प्रचार सुरू आहे. सोबतच chandrarao taware यांची ओळख सहकार महर्षी आणि शरद पवार समर्थक म्हणून राहिली आहे. त्यामुळे या विरोधकांना पुरून उरण्याची मानसिकता अजित पवार गटाची आहे. एकंदरीत या निवडणुकीच्या निमित्तानं अजित पवार यांची प्रतिमा ठरणार आहे. खरं तर chandrarao taware यांचं सहकारी बचाव पॅनल निवडणुकीच्या रिंगणात आहे, तर शरद पवारांच्या गटाचं बळीराजा सहकार बचाव पॅनल विरोधात आहे. पण दोन्ही गट युती करून निवडणूक लढवणार असल्याचं बोललं जात होतं. ही युती काही झाली नाही. याचा अर्थ अजित पवारांना कोंडीत पकडण्यासाठी या दोन्ही गटांनी वेगवेगळी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय का, अशीही चर्चा सुरू आहे. पण छत्रपती कारखान्याच्या निवडणुकीत तटस्थ राहिलेल्या शरद पवार गटानं माळेगावच्या रणांगणात उडी घेतली आहे. आता हे मैदान कोण मारणार हे पाहावं लागेल. अजित पवारांसाठी हा सामना महत्त्वाचा आहे यात शंका नाही. या कारखान्याची निवडणूक बावीस जूनला होतीये तर निकाल चोवीस जूनला लागणार आहे. त्यामुळे या निवडणुकीत अजित पवार आपलं वर्चस्व कायम राखतायत की शरद पवार गट बाजी मारतोय हे पाहावं लागेल. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.